الله أكبر، الله أكبر، الله أكبر، الله. أشهد أن محمدا رسول الله. أشهد أن محمدا رسول الله. على الصلاة. حي على الفلاح. الله أكبر.
नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर शहरात सामाजिक संघटना, संस्था, प्रतिष्ठानच्या वतीने रोजा इफ्तार पार्टी ठेवून बंधुभाव सलोखा जोपासला जात आहे. असंच एक बंधुभाव आणि सामाजिक बांधिलकी जपत बदलापूरमध्ये प्रथमच वामनदादा म्हात्रे व वरुण म्हात्रे यांच्या पुढाकाराने इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले. यावेळी शेकडोच्या संख्येने मुस्लिम बांधवांनी नमाज अदा करत इफ्तार पार्टीचा आस्वाद घेतला. सोबतच मुस्लिम बांधवांनी वामनदादा यांना कुराणची प्रत देखील दिली. यावेळी ठळक वार्ताने साधलेला हा खास संवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर.
ते तुम्हाला हिरव्या, भगव्या, निळ्या रंगात वाटण्याचा प्रयत्न करतील, परंतु तुम्ही भारतीय असण्यावर ठाम राहा. मंडळी नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. असंच भारतीय असण्यावर ठाम केलंय बदलापूर शहर अध्यक्ष तसेच बदलापूर शहराचे कुटुंब प्रमुख वामनदादा म्हात्रे. आज त्यांच्या फार्म हाऊसवर जर आपण पाहिलं तर इफ्तार पार्टीचं अनोखं आयोजन आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर हिंदू मुस्लिम एकता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. बदलापूर शहरात मुस्लिम समुदाय जो आहे तो मोठ्या संख्येने आहे आणि हिंदू मुस्लिम एकता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आपल्यासोबत आयोजक वामनदादा असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, हिंदू मुस्लिम एकता या ठिकाणी पाहायला मिळते, मुस्लिम बांधवांसोबत इफ्तारी पार्टी आपण केली, काय अधिक माहिती द्याल?
बदलापूर शहरामध्ये आम्ही सर्व जातीय धर्मातल्या लोकांना एकत्र करून या शहरामध्ये शिवसेनेचं कार्य करत असतो आणि त्याच्यात जे आमचे मुस्लिम बांधव आहेत यांचं ना आमचं एक घरचं नातं आहे. माननीय सबीरभाई शेख हे माझे गुरुवर्य आहेत आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही या बदलापूर शहरामध्ये काम करतो. विकासाची कुठलीही कामं असो, आज खरोखरच मला नेहमी वाटायचं की आपण सुद्धा सर्व मुस्लिम बांधवांना एकत्र घेऊन या इफ्तार पार्टीचं आयोजन करावं. आमचे आकिबजी कुवारी, अनवरजी शेख हे आमचे पदाधिकारी आहेत आणि यांनी एकत्र मेहनत करून आज या इफ्तार पार्टीचं आम्ही आयोजन केलं. यातनं एक चांगला संदेश आमच्या बदलापूर शहरातनं सर्व समाजाला गेला पाहिजे की सर्व जाती धर्माचे लोक या शहरामध्ये एकत्र गुण्या गोविंदाने नांदतात आणि खरोखर आज हा रमजानचा पवित्र महिना चालू आहे. या पवित्र महिन्यामध्ये हे लोक जेवढी अल्लाची प्रार्थना करतात, नक्कीच या बदलापूर शहरावर कुठल्या प्रकारचं संकट येणार नाही, असं मला या आजच्या रमजान महिन्यानिमित्त वाटतंय. मी सर्व मुसलमान बांधवांना या ईदच्या शुभेच्छा देईन आणि असेच आम्ही सर्व समाजाचे लोक एकत्र या बदलापूर शहरामध्ये गुण्यागोविंदाने राहू.
निश्चितच खरं तर बदलापूर शहरात पहिल्यांदाच इतकं मोठं इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलंय. एक सामाजिक आपुलकी आपल्या माध्यमातून जपली गेली. काय संदेश द्याल? इतर मंडळी जे आहेत ते जातीपातीचं राजकारण करतात, परंतु आपल्या वतीनं एकोपा या ठिकाणी हिंदू मुस्लिमचा पाहायला मिळतोय. काय अधिक त्यांना संदेश द्याल?
मी सांगितलं, माझं गुरुवर्यच माननीय या राज्याचे कामगार मंत्री साबीरभाई शेख होते. त्यांच्या नावाने मी या बदलापूर शहरामध्ये 3 शिक्षण संस्था काढलेल्या आहेत आणि गोरगरिबांचे विद्यार्थी या शहरामध्ये त्यांच्या नावाने शिकतायत. म्हणून याच्या पलीकडे मोठा मला वाटतं कुठचाही संदेश नाही. म्हणून मुस्लिम बांधव आणि आमचं शिवसेनेचं नातं एकदम या बदलापूर शहरामध्ये घट्ट आहे. आम्ही जातीपातीच्या पलीकडे जाऊन हे नातं जपण्याचं काम करत असो. मी स्वतः आत्ताच अनवरजी या ठिकाणी सर्व आहेत जे दर्गे होते त्या दर्ग्यांसाठी आणि ज्या मुस्लिम उर्दू शाळा मशानभूमी आहे त्यासाठी सुद्धा आता महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून 50 लाख रुपयाचा निधी मंजूर केला आहे. या बदलापूर शहरामध्ये एक उर्दू हायस्कूल असावं त्यासाठी सुद्धा मी स्वतः प्रयत्न करून आत्तापर्यंत 70 लाख रुपये खर्च करून एक उर्दू हायस्कूल गांधी चौक या ठिकाणी बांधून पूर्ण केलेलं आहे. अजून त्यांची 2 वर्गांची मागणी आहे, ती सुद्धा लवकरात लवकर मी पूर्ण करणार आहे. म्हणून आम्ही प्रत्येक समाजाला या शहरामध्ये न्याय देण्याचं काम करत आहोत आणि नक्कीच हे सर्व बांधव त्यांच्या सुखादुखामध्ये आम्ही असतो, आमच्या सुखादुखामध्ये ते असतात. म्हणून मी सांगितलं, जाती जमातीच्या पलीकडे हे आमचं नातं आहे आणि ते तसंच या बदलापूर शहरामध्ये कायमस्वरूपी राहणार.
निश्चित आपल्यासोबत अधिक माहिती देण्यासाठी शिक्षक आमदार असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, तुम्ही देखील या ठिकाणी उपस्थित आहात, तुम्ही देखील आस्वाद घेतला इफ्तार पार्टीचा, काय अधिक माहिती द्याल आणि कशा प्रकारे शुभेच्छा द्याल?
मुस्लिम बांधवांचा <clears throat> सध्या रमजानचा पवित्र महिना सुरू आहे आणि याचं औचित्य साधून माझे बंधू वामनदादा म्हात्रे यांनी या सर्व मुस्लिम बांधवांसाठी या ठिकाणी इफ्तार पार्टीचं आयोजन केलं आहे. बदलापूर शहरामध्ये नेहमीच वामनदादा चांगले चांगले कार्यक्रम करत असतात. त्यामध्ये हा आदर्श घेण्यासारखा कार्यक्रम की हिंदू आणि मुस्लिम बांधव यांना एकत्र सातत्याने ठेवून बदलापूर शहरामध्ये गुण्यागोविंदाने आनंदामध्ये असे सण साजरे केले जातात. हा सर्व लोकांपर्यंत संदेश पोहोचवण्याचा फार मोठा दिवस या ठिकाणी असं मला वाटतंय. बदलापुरात नेहमीच सर्वांना एकत्र घेऊन हे कार्य केलं जातं. म्हणून वामनदादांनी आज एक आनंदाचा क्षण म्हणून सर्व मुस्लिम बांधवांना एक प्रेमाचा धक्का म्हणून या ठिकाणी आज ह्या पार्टीचं आयोजन केलं आहे.
आणि निश्चितपणे आज या ठिकाणी आले जे आमचे बांधव आहेत त्यांना एक चांगली या ठिकाणी संधी मिळत आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारचं चांगलं कार्य मुस्लिम आणि हिंदू बांधव एकत्र येऊन करतील.
एक जमात हो गई है, जिनकी नमाज नहीं हुई दूसरी जमात वहाँ पे शुरू हो रही है, जल्द से जल्द वहाँ पे नमाज के लिए पहुंचो। जिन्होंने नमाज नहीं पढ़ी दूसरी जमात शुरू होने वाली वहाँ पे पहुंचे, नमाज की जगह पे जल्द से जल्द पहुंचो।
आजच्या या दिनानिमित्त मी सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या या ठिकाणी आणि रमजानच्या पवित्र महिन्याच्या शुभेच्छा देतो.
निश्चितच आपण पाहिलं तर एक सामाजिक बांधिलकी कुठेतरी जपली जाते. आपल्यासोबत काही मुस्लिम बांधव आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. पवित्र महिना आहे रमजानचा आणि या ठिकाणी इफ्तार पार्टीचं देखील आयोजन करण्यात आले, काय अधिक माहिती?
वामनदादा म्हात्रे व म्हात्रे कुटुंबियांनी पहिल्यापासून सगळा बदलापुरातला तानाबाना जपलेला आहे जाती धर्माचा. आणि पुढे मी या ठिकाणी आपल्याला सांगतो का हा समाज नेहमीप्रमाणे वामनदादा म्हात्रे यांच्या पाठीशी उभा राहणार.
नक्कीच आपण पाहिलं तर मोठ्या संख्येने, शेकडोच्या संख्येने मुस्लिम बांधव जे आहेत ते या ठिकाणी येऊन इफ्तार पार्टीचा आस्वाद घेत आहेत. क्या कहना चाहोगे, आज आप भी यहाँ पे आए हो और तमाम जो मुस्लिम बांधव है वो यहाँ पे आए हैं, क्या अधिक जानकारी?
पहले बात तो मैं वामन दादा का बहुत शुक्रगुजार हूँ, जो हमारे मुसलमान भाइयों का इफ्तार पार्टी की जो पार्टी दी, इससे एक मैसेज ऐसा जाता है कि बाबा एकता है और वामन म्हात्रे जी है, तो उनका हमारे सब समाज लोगों पे थोड़ा सा प्यार भी है और हमारे कब्रिस्तान का काम भी किया है। अभी भी एक पहले भी किए थे और एक टेंडर उन्होंने पास किया है, अभी जल्दी से जल्दी वो लाने वाले हैं। तो वैसे ही हमारा प्यार रहे हम पे। और मैं अल्पसंख्यक का अध्यक्ष भी हूँ और उनका वामन दादा हम बोलते, हम दादा बोलते, सब लोग बोलते सेठ बोलते, मैं दादा बोलता हूँ क्योंकि मेरे ऊपर उनका बहुत प्यार है, हमेशा मेरे को सहकार्य करते रहते और हमारे समाज को भी करते रहते। इसके लिए सब म्हात्रे परिवार का मैं धन्यवाद करता हूँ सब मुसलमान बांधवों से। शुक्रिया.
खरं वरुण म्हात्रे यांनी एक वेगळ्या प्रकारचा संकल्प ठेवून मुस्लिम बांधवांना उपवास सोडण्याच्या दिवशी आज या ठिकाणी जे कार्यक्रम आयोजित केला त्यांचा 18वा उपवास आहे. 12 तारखेपर्यंत ईद बहुतेक येईल, 11 किंवा 12ला, पण त्याहीपेक्षा चांगला विचार ठेवून एकत्रितपणे सगळ्यांना उपवास सोडायला बोलवावं आणि एक चांगला उपक्रम या ठिकाणी ठेवून या उपक्रमाला एक शुभेच्छा देण्याची संधी मिळाली. मी मनापासून वरुणचं अभिनंदन करेल. या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे ज्ञानेश्वर म्हात्रे सर, वामन शेठ, श्रीधर पाटील सर्वच मान्यवर उपस्थित आहे आणि मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव उभे आहेत. सगळ्यांनी या ठिकाणी नमाज पढणं हे सुद्धा या जागेचं काहीतरी भाग्य असेल, त्याचमुळे हे घडू शकलं आणि नक्कीच त्याचा विचार चांगला समाजामध्ये जोडला जाईल अशा प्रकारचं या उपवास सोडण्याच्या कार्यक्रमामध्ये समाधान वाटलं. मनापासून शुभेच्छा.
निश्चितच खरं तर आपण जर पाहिलं तर शाबीरभाई शेख यांच्या ऊर्जास्थानाने ते अतिशय भारून गेले होते आणि त्यामुळे त्यांनी जे आहे या ठिकाणी ती इफ्तार पार्टी ठेवली आहे. खरं तर हेच कारण आहे की त्यांना कुटुंब प्रमुख म्हटलं जातं. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, बदलापूर.